वळूया पुढल्या बातमीकडे. भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी Archana Rote यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आलाय. Archana Rote यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. हल्ल्यानंतर आरोपी फरार आहेत. आणखीन एक हल्ल्याची घटना, ही तिसरी घटना काही अंतरानं, वेळेच्या अंतरानं ही तिसरी घटना आपल्या समोर येते. भाजपा उमेदवाराच्या बहिणीवरच चाकून हल्ला करण्यात आलाय. Archana Rote असं यांचं नाव आहे. Archana Rote यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हल्ल्यानंतर आरोपी हे तिथून फरार झालेत. भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार प्रताप अडसड यांच्या भगिनी Archana Rote यांच्यावर चाकून हल्ला करण्यात आला. Archana Rote यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गंभीररित्या त्या या संपूर्ण हल्ल्यामध्ये जखमी झाल्या आहेत. भाजपा उमेदवाराच्या या भगिनी आहेत आणि त्यांच्यावरच चाकून हल्ला करण्यात आला. आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आता माझ्यासोबत आहेत. सुरेंद्र, एकूणच ही सगळी घटना काय आहे आणि त्यांची प्रकृती आता कशी आहे, काय माहिती मिळते?
प्रशांत, खरं तर अमरावतीच्या धामणगाव रेल्वे जो विधानसभा क्षेत्र आहे त्या मतदारसंघाचे प्रताप अडसड जे आहेत सध्या आमदार आहे आणि उमेदवार सुद्धा आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या ज्या बहीण आहेत त्या अमरावतीकडून सातेफळकडे निघाले असता त्या फाट्यावर त्यांच्यावर तीन हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर सुरुवातीला हल्ला चढवला. गाडीच्या काचा देखील फुटल्या आणि गाडीचा एक काच उघडा झाला असता त्यांच्या हातावर चाकूने हल्ला केला अशी माहिती मिळत. एकंदरीत या घटनेमध्ये त्या गंभीर जखमी झाल्या आणि चांदूर रेल्वेच्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये त्यांना दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. पुढील त्यांना या प्राथमिक रुग्णालयातून अमरावतीमध्ये हलवण्यात येण्याची माहिती येत आहे.
सुरेंद्र, एकूणच हा जो हल्ला आहे अतिशय गंभीररित्या त्या जखमी झाल्या आहेत, आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. मात्र हा हल्ला कोणी केला असावा किंवा त्याच्या पाठीमागं कारण काय होतं? निवडणूक हेच कारण आहे की अजून काही वेगळं कारण होतं का? या संदर्भात काही माहिती मिळू शकली का?
निश्चितच खरं तर निवडणूक हे एक त्याच्या मागचं कारण असल्याची प्राथमिक माहिती जी पोलिसांकडून अद्याप मिळालेली आहे, मात्र त्याला पुष्टी अजून झालेली नाही. एकंदरीत तिथलं चित्र जर बघितलं तर एक राजकीय वातावरण या ठिकाणी तापलेलं आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच हा हल्ला झाल्याची माहिती जी आहे ते सगळीकडे चर्चेत आहे आणि पोलीस तपासामध्ये या गोष्टीची पुष्टी जरी झाली नसली तरी सगळीकडे चर्चेला या गोष्टीमुळे उधाण आलेलं आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हल्ला झाला असावा. पोलीस त्या संदर्भात चौकशी करतायत आणि पुढे काय माहिती पोलिसांकडून मिळते यावर या इथलं राजकीय चित्र जे आहे अवलंबून आहे. प्रशांत.
जी, धन्यवाद सुरेंद्र आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
आणखीन एक हल्ल्याची घटना. एकूणच काही वेळांच्या अंतरांतरानं ही तिसरी घटना आपल्या समोर येते. एक घटना नागपूरमध्येच घडली होती, ही दुसरी घटना अमरावतीची आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं राडा झालाय. काही अंतराच्या फरकानंच तीन घटना महाराष्ट्रातल्या आपल्या समोर येत आहेत. प्रचार संपलेला असतानाच अशा पद्धतीच्या घटना होणं हे एकूणच दुर्दैवी समजलं जातं. फरार आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करतोय. आपल्या आतासोबत भाजपच्या नेत्या नवनीत राणा आहेत. नवनीतजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा हा, बोला ना.
जी, एक आणखीन एक घटना आपल्या समोर येते. भाजपचेच उमेदवार आहेत आणि त्यांच्या बहिणीवरती हा चाकू हल्ला करण्यात आलाय. आपली प्रतिक्रिया?
खूप दुर्दैवी आहे, कारण की ज्या पद्धतीने परवाच्या दिवशी माझ्यावर हल्ला करण्यात आला आणि आमच्या लोकांवर हल्ला करण्यात आला, त्यावेळीही असंच ब्लेड, असेच चाकू, असेच दंडे घेऊन होते आणि जिथे जिथे महाआघाडीचे उमेदवार आहे तिथेच असे प्रकार का होत आहे?
जी जी
कारण की जिथे आपले लोक मजबूत आहे महायुतीचे तिथेच असा प्रकार होत आहे. वीरेंद्र जगतापांनी हातात बांगड्या घातल्या पाहिजे. ते काँग्रेसचे उमेदवाराचे जोडे कार्यकर्ता तिथे हे अशा पद्धतीने जर महिलावर चाकू हल्ला करत असल तर बांगड्या यांना हातात शोभते, यांना राजकारणामध्ये राहण्याचे काही अधिकार नाहीये.
जी
अरे आम्ही ज्या विचारावर काम करतोय, ज्या विचारासाठी काम करताय, हे विचार असे जे लीडर काम करताय महिलावर, ती उमेदवार नाही, ती काहीच नाही, आपल्या भावासाठी ती काम करून राहिली म्हणून तिच्यावर चाकू हल्ला करायचं, तिचा जीव घ्यायचं, हे कोणते राजकारण सुरू आहे महाराष्ट्रामध्ये?
जी
काय पद्धतीचा महाआघाडीचे उमेदवार काय खेळ खेळत आहे आणि निरा चाकू मारून त्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे. ती बहीण आपल्या भावासाठी काम केला नाही पाहिजे का?
जी नवनीतजी, या सगळ्याच्या पाठीमागे कोण असावं? आपला रोख कोणाच्या दिशेने आहे? कोण या सगळ्या गोष्टी करत असाव्यात असं आपल्याला वाटतं?
100% तिकडचे जे माजी आमदार आहे वीरेंद्र जगताप दादा, हे त्यांचेच लोक आणि तेच करू शकतात. त्यांना माहित आहे ज्या पद्धतीने प्रताप दादाची बहीण काम करते, त्यांची मदत करत आहे, भावाची मदत बहीण नाही करत तर कोण येऊन करणार आहे?
जी
म्हणजे भावाची मदत करण्याचं एवढा मोठं हे षडयंत्र ते रचतात आहे ऑपोजिशनच्या लोकांनी, चाकूपर्यंत, मारेपर्यंत, जीव घेपर्यंत. अरे इलेक्शन कशासाठी असते की एक लोकांना आपण न्याय दिला पाहिजे, जनतेला लीड केला पाहिजे, त्याकरिता आपण लीड करण्यासाठी जनतेसाठी काम करतो की एकमेकाचा जीव घेण्याचा प्रयत्न.
जी बिलकुल
जिथे जिथे महाआघाडी आहे, ज्यांना वाटते की इथे महायुतीचे उमेदवार मजबूत आहे, तिथे अशा प्रकारचे हल्ले का होत आहे?
जी
आमच्या खल्लारमध्ये झालं, आमच्या आज प्रतापदादाच्या बहिणीसोबत झालं, म्हणजे महायुतीचे लोक शांत आहे म्हणून त्यांचा जीव घेपर्यंत काम करायचं.
जी बिलकुल. धन्यवाद नवनीतजी, आपण आमच्याशी बोललात आणि आपलं प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी.
शिवसेना नेते अभिजित अडसूळ आत्ता माझ्यासोबत आहेत. अभिजितजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, नमस्कार.
नमस्कार. एक घटना आपल्या समोर आलेली आहे. Archana Rote यांच्यावरती हा गंभीर हल्ला झालाय. अतिशय गंभीररित्या त्या जखमी झालेल्या आहेत या संपूर्ण प्रकारामध्ये. एकूणच आपली या सगळ्यावरची प्रतिक्रिया काय?
एकतर मला आत्ता जस्ट आपल्याकडूनच ही बातमी कळाली, परंतु जर अशा पद्धतीने घटना जर घडणार असतील राजकारणात तर अतिशय दुर्दैवी आहे, कारण ही संस्कृती महाराष्ट्रात अजिबात नाही.
जी जी.
<clears throat> बिहारमध्ये, युपीमध्ये हे पूर्वी घडत होतं हे आपण बघत होतो, पण आजकाल युपी आणि बिहारमध्ये सुद्धा अशा घटना बघायला मिळत नाही. परंतु जर अशा घटना महाराष्ट्रात बघायला मिळत असतील तर ते राजकारणाला काळीमा फासणार आहे.
नेमका आज प्रचार संपलेला आहे आणि आता अगदी काही तासांवर म्हणायला हरकत नाही मतदान आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीच्या घटना घडणं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपण या सगळीकडे कसं पाहता?
नाही, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर राजकारण आज वेगळ्याच मार्गाला कुठेतरी जाताना दिसतंय.
जी
जे बलाढ्य आहेत ते अतिशय राजकारणाचा स्तर खाली नेण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये भरपूर असे राजकारणी सुद्धा आहेत जे हा स्तर खाली नेण्याचा प्रयत्न करतायत.
जी जी.
फक्त आम्हाला निवडून द्या आणि निवडून येण्यासाठी ते कोणाचा ही जीव घेऊ शकतात, काहीही करायला तयार आहे, अशा पद्धतीचं राजकारण आज झालेलं आहे.
जी जी धन्यवाद अभिजितजी, आपण आमच्याशी बोललात, प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. आमदार प्रताप अडसड यांच्या या भगिनी आहेत Archana Rote आणि त्यांच्यावर गंभीररित्या हल्ला करण्यात आला आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याचं देखील समजतंय.